गडचिरोलीचे पालकमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या हस्ते एक ऐतिहासिक प्रकल्पाचं लोकार्पण आणि भूमिपूजन होणार आहे. जो प्रकल्प मुख्यमंत्री Devendra fadnavis यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखला जातो, गडचिरोली जिल्ह्याची स्टील हब अशी ओळख निर्माण करणारा हा प्रकल्प आहे. Lloyds and Metals Energy Private लिमिटेडच्या मार्गदर्शनाखाली या कंपनीच्या माध्यमातून होणारा हा प्रकल्प आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपण बघू शकता हा जो भाग आहे दोन हजार सतरामध्ये याच ठिकाणी मुख्यमंत्री असताना Devendra fadnavis यांच्या हस्ते प्रकल्पाचं भूमिपूजन झालं होतं. त्या काळात त्यांनी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन आता पूर्ततेच्या मार्गावर आहे हे असं आपण म्हणू शकतो. नक्कीच मुख्यमंत्री Devendra fadnavis या ठिकाणी येणार आहेत. वाढदिवसाच्या ज्या उद्या त्यांचा वाढदिवस सुद्धा आहे आणि त्याच दिवशी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या प्रकल्पाचं भूमिपूजन होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडेचार दशलक्ष टन पोलाद निर्मितीचा हा एकात्मिक निर्मिती एकात्मिक पोलाद निर्मिती प्रकल्प आहे. म्हणजे ज्या ठिकाणी पोलाद उच्च क्षमतेचं लोहखनिज आणलं जातं, कच्चं लोहखनिज आणल्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया करून त्याला वितळवून या ठिकाणी स्टीलची पोलादची निर्मिती होणार आहे. हा असा प्रकल्प एकमात्र विदर्भातला प्रकल्प पहिला म्हणू शकतो आपण, ज्या सगळ्या प्रक्रिया एकाच ठिकाणी होणार आहेत. त्याचं भूमिपूजन या ठिकाणी Devendra fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण तयारी बघू शकता कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित असणार आहे. चोवीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक या माध्यमातून होणार आहे आणि दहा हजार नागरिक तरुणांना रोजगार या माध्यमातून दिलं जाणार आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त अप्रत्यक्ष रोजगार वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी मिळण्याची क्षमता क्षमता या प्रकल्पात आहे असा दावा करण्यात आलेला आहे. दुसरं आपण जर बघितलं महत्त्वाचं तर हे जे लोहखनिज आहे, हे लोहखनिज जे महत्त्वाचं आहे सुरजागड पहाडीवर त्याचं उत्खनन केलं जातं आणि ते लोहखनिज थेट या कोनसरीच्या प्रकल्पापर्यंत आणण्यासाठी पंच्याऐंशी किलो पंच्याऐंशी किलोमीटरची स्लरी पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातला अशा पद्धतीची पाईपलाईन असलेला पहिला प्रकल्प आणि देशातला चौथा प्रकल्प आहे ज्यामध्ये प्रत्यक्षात पाईपलाईनचा वापर करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प गडचिरोलीसाठी मील का पत्थर ठरेल आणि मुख्यमंत्री Devendra fadnavis यांचा हा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे हा प्रत्यक्ष अस्तित्वात येणार आहे. या ठिकाणी हे भूमिपूजन होणार आहे, त्यासोबतच ग्राइंडिंग युनिट जे आहे त्याचं सुद्धा लोकार्पण होणार आहे. दुसरं महत्त्वाचं आपण जर बघितलं या ठिकाणी मॅनेजमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी सी बी एस ई पॅटर्नवर शाळा सुरू करण्यात आलेली आहे, त्याचं भूमिपूजन होणार आहे. शंभर खाटांच्या रुग्णालयाचं भूमिपूजन होणार आहे. त्यामुळे हा जो प्रकल्प आहे कोनसरी चामोर्शी तालुका नव्हे तर गडचिरोली जिल्ह्याला एक वेगळ्या पद्धतीची ओळख देणारा हा संपूर्ण प्रोजेक्ट या ठिकाणी होणार आहे आणि याचं संपूर्ण लोकार्पण भूमिपूजन मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. पूर्ण तयारी झालेली आहे. आपण बघू शकता पोलीस दलाचे जवान आहेत, सकाळपासूनच या ठिकाणी पूर्ण पद्धतीनं कसून चौकशी सुरू आहे, बॉम्ब स्क्वॉड आहे, सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे अतिसंवेदनशील जिल्ह्यात अशा पद्धतीचा हा जो प्रकल्प आहे या प्रकल्पाचं पूर्ण भूमिपूजन आणि लोकार्पणाची तयारी झालेली आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis त्या ठिकाणी येणार आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह महेश तिवारी, news eighteen lokmat, Gadchiroli.